बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात पुन्हा एकदा वन्यजीव प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. MataragaonGate परिसरात बिबट्याचे थरारक दर्शन झाले आहे. पावसाळ्यानंतर सुरू झालेल्या जंगल सफारीमुळे पर्यटकांचा ओघ पुन्हा वाढू लागला आहे. बुलढाण्याच्या ज्ञानगंगा अभयारण्यात नुकतंच बिबट्याचं दर्शन झालं असून त्यामुळे परिसरात वन्यजीव प्रेमींमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. अभयारण्याच्या MataragaonGate परिसरात जंगल सफारी दरम्यान एका पर्यटकाने आपल्या कॅमेऱ्यात बिबट्याला टिपलं आहे. ज्ञानगंगा अभयारण्यात बिबट्याबरोबरच अस्वल, ससा, हरण, सुळवट, विविध जातीचे पक्षी यांचेही वास्तव्य आहे. येथील अन्नसाखळी व जंगलाचे नैसर्गिक वातावरण या सर्व प्राण्यांसाठी पोषक ठरले आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव सफारी बंद करण्यात आली होती. मात्र आता सफारी पुन्हा सुरू झाल्याने पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. वन विभागाकडून पर्यटकांसाठी सुरक्षा उपायांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. JungleSafari दरम्यान प्राण्यांना त्रास न देता शांतपणे निरीक्षण करण्याचे आवाहन पर्यटकांना करण्यात येत आहे. दरम्यान बिबट्याच्या दर्शनानंतर जंगलप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण असून सोशल मीडियावर या व्हिडिओ आणि छायाचित्रांचा जल्लोष सुरू आहे. पर्यावरण आणि वन्यजीव संवर्धनाचा संदेश देणारे हे दृश्य पर्यटकांसाठी एक वेगळीच अनुभूती ठरत आहे. ज्ञानगंगा अभयारण्य पुन्हा एकदा निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र बनलं आहे.